शिर्डीत घडलेल्या दुहेरी हत्याकांडाचा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी निषेध व्यक्त करत सदर घटना दुर्दैवी असल्याचं मनोगत व्यक्त केलं. वाढत्या लोकसंख्येचा विचार करता आता यावर विचार होणं गरजेचं असून जिल्हा पोलीस प्रमुखांना कठोर उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्यात. पुढच्या आठ दिवसात शिर्डीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून गुन्हेगारांना जेरबंद करावे अशा सूचना दिल्याचं विखे पाटलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. या प्रकरणात पोलिसांचा हलगर्जीपणा असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्याचे आदेश दिल्याचं विखे पाटलांचं म्हणणं आहे. शिर्डीमधील नागरिकांनी देखील आता सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. पोलिसांचं संख्याबळ देखील वाढणं गरजेचं असून त्या दृष्टीने आपण मागणी केली आहे. यापूर्वी राजकीय व्यक्ती अशा प्रवृत्तींना पाठबळ देत होते असं समोर आलं होतं. गुन्हेगारांना आसरा देणारे राजकीय व्यक्ती असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करू असा सूचक इशारा राधाकृष्ण विखे पाटलांनी दिला आहे.
नाही, घटना शिर्डीची दुर्दैवी होती. निरपराध लोकांची त्या ठिकाणी हत्या झालेली आहे. त्यामध्ये काही माती फिरूनचं एक काम आहे असं आता समोर येतं आहे. परंतु शिर्डी सुरक्षित राहावी यासाठी आपण प्रयत्न करतोच आहे. परंतु वाढत्या लोकसंख्येचा, शहरीकरणाचा परिणाम मला वाटतं आपल्याला याच्या संदर्भात काही नवीन उपाययोजना करावंच लागतील. परंतु घटना दुर्दैवी होते. एक आरोपी पकडलेला आहे, दुसरा आरोपी फरार आहे. परंतु ज्या कठोर उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांना तर सूचना दिलेल्या आहेत.
आणि नेमकं ज्या पद्धतीनं गुन्हेगारी वाढत चाललेली आहे त्या अनुषंगाने कुठेतरी शिर्डीत मोठ्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक शोधणं गरजेचं आहे. या संदर्भात काय आपली पावलं राहतील?
नाही, आता कोम्बिंग ऑपरेशन सूचना दिलेल्या आहेत. पुढच्या आठ दिवसामध्ये एवढे जे गुन्हेगार शिर्डीमध्ये वास्तव्य करतात किंवा तडीपार झालेली माणसं आली असेल मला माहीत नाही, पण ती सुद्धा वास्तव्य करतात अशा तक्रारी लोकांच्या आहेत. म्हणून कोम्बिंग ऑपरेशन करून ह्या सगळ्या गुन्हेगारीचं उच्चाटन करणे आवश्यक. त्या ठिकाणी पोलिसांच्या हलगर्जीमुळे काय होत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. मला वाटतं पोलीस बळा पोलीस दलाची जी काही संख्याबळ आहे ते सुद्धा वाढवावं लागेल. परंतु मला वाटतं कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्यामुळे शिर्डीच्यामध्ये ह्या असे प्रकार पुन्हा पुन्हा घडणार नाही यासाठी आता एक स्वतंत्र विचार आपला सुरू आहे.
सुजय विखेंनी देखील काही दिवसांपूर्वी अशीच आशंका व्यक्त केली होती की शिर्डीत वाढती नशेखोरी जी आहे ती सगळी गुन्हेगारीला कारणीभूत आहे आणि आता त्याचाच प्रत्यय येतोय. काय वाटतं?
असं की मागे मी शिर्डीच्या नागरिकांना आवाहन केलं होतं की पोलीस त्यांचं काम करतायत, हलगर्जीपणा झाला कारवाई करू आपण. परंतु नागरिकांना मी आवाहन केलेलं आहे की आपल्यासमोर अशा काही घटना होत असतील, काय अशा घटना समोर येत असतील, ताबडतोब तुम्ही पोलीस स्टेशनला ते कळवा, म्हणजे आपण कारवाई करू शकतो. पण शिर्डीची सुरक्षितता राखणं हे प्रशासनाचं काम आहेच आहे.
ते प्र-, प्रथम कर्तव्यच आहे. पण त्यांना जर नागरिकांनी अशा पद्धतीने जर पुढे येऊन काही सहकार्य केलं, माहिती दिली, तर मला वाटतं गुन्हेगारी रोखण्यामध्ये आणखीन त्याला मदत होईल.
सर, शिर्डीमध्ये जे आहे गुन्हेगारी रोखण्यासाठी
आजच्या घटनेमध्ये लोकांनी आरोप केलेले आहेत की पोलीस व्हीआयपीच्या प्रोटोकॉलमध्ये जास्त अडकलेले असतात, तर प्रोटोकॉलसाठी स्वतंत्र व्यवस्था करावी, जेणेकरून इतर जे कायदा आणि सुव्यवस्था आहे याकरता लक्ष देता येईल.
नाही, ही आपली मागणी आहेच आहे, कारण बहुतांशी इथं व्ही आय पी जे येतात किंवा व्ही व्ही आय पी येतात त्यामध्ये आमचे आपले प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस अधिकारी असतील, ते गुंतून पडतात. आता आपण वाढीव पोलिसांची पोलिसांची संख्या वाढवून द्यावी अशी मागणी केलेली आहे. पण ही गोष्ट निश्चित आहे की, अ, व संख्याबळ आपल्याला पोलिसांचं संख्याबळ वाढवावं लागेल, म्हणजे मग अशा अपप्रवृत्ती ज्या वर लोक काढतायत त्याला आपल्याला वेळीच बंदोबस्त करता येईल. परंतु मला वाटतं की घटना दुर्दैवी आहे. तातडीनं काय उपयोग, आता मी शिर्डीला चाललेलो आहे, आज सगळ्या आधीच वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे. मला वाटतं आमचे काही निर्णय होतील, मग नंतर पुढे आपण.
सर, नागरिकांनी.
शिर्डीत वाढत्या गुन्हेगारीला कुठेतरी स्थानिक जे राजकीय पाठबळ आहे ते देखील असल्याचा आरोप जो आहे तो विरोधकांकडून केला जातोय. तुम्ही कसं बघता आणि या संदर्भात काही कठोर पावले उचलली जातील?
नाही, पूर्वी काही असे आरोप झालेले होते, हे ज्या काही गँग आहे तिथं ते ते वेगवेगळ्या आपल्या राजकीय फायद्यासाठी काही मंडळी वापरत होत्या, असं पूर्वी पूर्वी अशी तक्रार काही आलेल्या होत्या. आता मात्र तशी काही वस्तुस्थिती वाटत नाही, परंतु असं काही असेल काही राजकीय लागेबांधे त्याच्या काही त्याच्या त्याचा काही कारवाईमध्ये जर लक्षात आलं की कोणी या अशा प्रकारच्या गुन्हेगारांना आश्रय देतं तर त्या लोकांविरुद्ध आपण कारवाई करू.
लोकसभेनंतर.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.